Telhara तालुक्यातील पारडा येथे फवारणी मजुरीच्या वादातून युवकावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात युवकाच्या कानाचा तुकडा तुटला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. Telhara तालुक्यातील पारडा गावात एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री मजुरीच्या वादातून एक धक्कादायक घटना घडली. निखिल दुर्योधन बगे, वय तीस वर्ष, हा निंबोडी येथील रहिवासी आहे. तो अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संतोष गायकवाड यांच्या शेतात फवारणीचे काम करून दुसऱ्या दिवशी मजुरी घेण्यासाठी पारडा येथे आला होता. बसस्टँडजवळ निखिलने मजुरी मागितल्यावर संतोष गायकवाड आणि त्यांचे वडील रामेश्वर गायकवाड यांनी शिवीगाळ केली. संतोषने अचानक धारदार शस्त्राने निखिलच्या कानावर वार केला, ज्यामुळे त्याच्या कानाचा तुकडा तुटून खाली पडला. या भांडणात निखिलच्या मित्राने हस्तक्षेप केल्यावर त्यालाही लोटलाट करून मारहाण करण्यात आली व जीवे मारण्याची धमकी दिली. घटनेची माहिती मिळताच Telhara पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली. हेड कॉन्स्टेबल अमोल सोळंके, अतुल साबळे आणि देवेंद्र इंगडे यांच्या पथकाने ठाणेदारांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे.